नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉग चॅनलमध्ये. आणि आज खूप दिवसानंतर आम्ही चिंबोऱ्यांना जाणार आहोत. शेखर भोसले, मी आणि प्रियांश वाडेकर. कारण की खूप दिवसानंतर निघतोय तर शक्यता कमी आहे भेटण्याची, पण आम्ही पकडणार जेवढ्या पण भेटेल तेवढ्या. तर चला जाऊया.
आई, एवढं पाणी आलंय नदीला आणि या नदीमधून ही लोक मला चिंबोऱ्यांना घेऊन चाललेत भाई, चिंबोऱ्यांना अक्षरशः. हा दिसतोय हा आपला अण्णा आहे, शेखर अण्णा, आणि हा वाडेकर जो कायम स्वरूप आपल्या सोबत असतो. आणि ही नदीला पाणी बघता तुम्ही, हा भाऊ आपल्याला नेतो चिंबोऱ्यांना. तर म्हणजे कसं आहे ना, जाणं गरजेचं आहे. गेल्याशिवाय कोणत्या गोष्टी समजत नाहीत राव. आणि मी तर असं आहे बाबा, सगळ्या गोष्टीमध्ये मोर मोर मोर. तर चला आता या साईडने निघून पटापट किनाऱ्याने त्यांच्यासोबत जाऊया, नाहीतर मागेच राहूया. पाहताय तुम्ही, आज खूप दिवसानंतर चिंबोराला निघालो आम्ही. एवढं शक्यता तर नाही आहे भेटण्याची, किंवा भेटू पण शकतात, कारण की आज खूप दिवसानंतर निघालो ना. पहिलं स्टार्टिंगला पावसाच्या टायमाला भेटतात चिंबोरा, पण आता थोडं शक्य नसतं भेटणं किंवा हे करणं. तरी पण आम्ही बघणार, शोधणार, भेटले तर तुम्हाला दाखवणार. बाकी आपले शिकारी आपले सुडे आहेतच, सूड लावणारे पुढे दिसत आहेतच तुम्हाला. कारण आता नदी क्रॉस करू द्या आणि आम्हाला पण नदी क्रॉस करू द्या. ऐसा नको करने का, मारे को पानी से काय को निकालने का, मोबाईल गिरा तो.
आज आपला प्लॅन आहे कर्जुनेइऱ्याला जायचा.
भुताडकी आहे काय? आणि कायम स्वारीप्रमाणे हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. बघताय तुम्ही नदीच्या अलीपलीकडे हे आम्ही आमच्या सोबत. हो, आता आम्ही आलो ह्या आमच्याच नदीच्या इथे, कायतऱ्याच्या इथे होलेला बघतायत ही लोक आतमध्ये. देवा भेटू दे र आल्यासारखं, माझ्या लेकरांना भेटू दे. पाणी मोपाई. रात के अंधेरे में ये निकले तीन चोर, करने चिंबरी चोरी. बाबू अशा घेऊन आणता काय? मित्रांनो, हे फाता यांनी ही गली बिलीतून चिंबोर पकडायला नेत आहेत. नदीला पाणी कधी बी येऊ शकतं वरती पाऊस पडल्यावरती. अरे देवा, ए भावा भावा, हा चिंबोरी भेटले भावा. चालता नदीमध्ये. बबल्या कुठे आहे? हाय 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 भाई, हाय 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 हाय. बबल्या दाखवत्या रानावनातूनच आपल्याला कुठंतरी. बाबू ए लेका अण्णा, तुला दिसली?
भेटली भेटली, दिसली मला.
ओके, भवानी झाले, भवानी झाले, चला जाऊया. बघितलं ना मित्रांनो, आम्ही असलो की चिंबोरी असते, आम्ही असलो की चिंबोरी असते, समजलं? आणि अण्णा असले की चिंबोरी जास्ती असते. बाबांना कुठून पण न्यायचं नाही. भरलेल्या पाण्यानं वरान येत आहेत कुठं, मरलेल्या पाण्यानं वरान येत आहेत कुठं, चिंबोऱ्यानं चिंबोऱ्यानं. तर भावा तेजस गुरव, तुझ्या ब्लॉग विषयी तर वार्ता चालली आहे, तुला मी या व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहे भावा. तुझ्या ब्लॉग आम्ही बघतो, पण हे शक्य आहे की आम्ही तुझ्यासारख्या चिंबोऱ्या नाही पकडत, म्हणजे ते काठीला हे बांधून वगैरे, आमच्याकडे आम्ही अशाच रानामध्ये वगैरे जाऊन पकडतोय. तर बाबा तुला मेन्शन करणार आहे, तुला आमची व्हिडिओ आवडली तर नक्की सांग बाबा तेजस. हे बघा, आल्याप्रमाणे आपल्याला साथ भेटल्या पाहिजे, जेणेकरून एकाच्या घरी तरी त्या गेल्या पाहिजेत. शेखरांना तुला पाहिजेत का त्या? <laughs> म्हणजे एक तुझ्या घरी आहे. तर मित्रांनो तुम्हाला बोललेलो मी की म्हणजे आता या टायमाला एवढं नाहीच भेटत, तरी आपल्याकडे असे पाणी वगैरे मध्ये मध्ये आटण आहे नदी बिदीला खोलेला, तर चिंबोरा तर राहत नाहीत नंतर, तेवढा पण आम्हाला भेटतील ना तेवढा शक्यतो आम्ही तुम्हाला दाखवणार. काय बोलता मित्रांनो, बरोबर ना? चला दाखवणार म्हणजे दाखवणार तुम्हाला. हो मित्रांनो, चिंबोऱ्या तर चिंबोऱ्या, पण हे बघा, सुंदर आहे ना, गावठी गावठी धबधबे बोलते, बारके बारकुसे. चला पुढे जाऊया. चिंबोरी दिसले, चिंबोरी दिसली, बाई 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 बाई. तर काच की चिंबोरे दिसले राव इकडे आल्याप्रमाणे दोन चार भेटू दे देवा. आहे आहे नियम आहे, नियम आहे. खाऱ्या पाण्याच्या चिंबोऱ्या देवा आम्हाला लागू दे. संशोधक पहा, संशोधक. भाई कोणत्या जाग्यांवरती आणलंय हे, काय हे किती सुंदर आहे. स्वप्नील जोशी अण्णा कुठे गेला? अण्णा आलो आलो. तर मित्रांनो, अण्णा लय लांब गेलाय तिकडं, त्या साईडला गेला अण्णा. चला अण्णाला बघायला जाऊ. अण्णाने काय धरलंय बिरलंय नाही पुढं काय कसं काय. चला मित्रांनो, हे रे हे आपल्या कामाचं नाही, ह्याला आम्ही कासड बोलतो, कालख खेकडं बरं का. आणि हे तुम्हाला माहिती आहे, भरपूर जणांना दाखवले असतील. हे खुबे आहेत, खुबे खुबे. चला या अण्णा, आपला भाऊ बंधू बोलवतोय.
जाऊ दे, छोटी आहे.
बिलात आहे.
दाखवतो.
हो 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 हो, ती बघा दिसली का? झूम करू का?
जाते बघ.
चला दिसली दिसली, जेवढी दिसली तेवढी दिसली.
पुढच्या वर्षी भेट.
मित्रांनो, हे अशा नदी काठीच्या साईडने डबक्यातून घेऊन येतात बरं का हे. आता इथून जायचं बी आहे साईड साईडनी. डबक्यात पडलो की मोबाईल सोबत पडायचं काय, म्हणजे मोबाईलचं सगळं वाटोळं करून टाकतं आपल्याला. हे लोक असे पुढं पुढं वांद्रावानी जात आहेत, ब्लॉगरला असं मागं ठेवतायत. अहो मित्रांनो, दमलोय लय, मोरा आलोय, पण काय भेटना. आपण हे खुबे, हे खुबे माहिती आहेत का तुम्हाला? हे पण खातात. आम्ही अजूनपर्यंत यांचा ब्लॉग नाही बनवला, आम्ही नक्की बनवूया नेक्स्ट टाइम किंवा कधीतरी. पण हे खुबे आहेत, यांचा पण रसपाट लिओ भारी लागते, लिओ भारी बाबू. मी काय बोलतो मित्रांनो, जरा बसतोय. स्वप्नील जोशी काय म्हणतो, वा किती सुंदर आहे. हो अगं अहो, ते पण आम्ही पण म्हणू शकतो रात्रीचे, पण ते दिवसाचं ठीक आहे हो, रात्रीचं खरं बोलतोय तू. चला चला चिंबोऱ्यांसाठी चायला, नाही तर आपल्या होतील कोसळत्या धारा. थांबा भावानो, आलो. भावाने पकडली. चायला कुठं आहे? वा हा हाय हाय, बारीकसा आहे पण हाय हो हाय.
एक ये.
आल्याप्रमाणे म्हणजे आम्ही, हा एक मिनिट हो.
ये. एक इथे गेली बघ खेकडा खाल्ला.
हा भावानो, एक सुटली त्याच्याकडून, पण एक बारीकसं पकडले त्यांनी, एक आतमध्ये गेली बरं का.
हा बघ.
पण तरी पण आपले प्रयत्न चालू आहेत. एवढ्या वर आलो आम्ही, लय वर आलो बाबा लय. मित्रांनो, ही मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. पण मी चुकीचं बोललो, ही मूर्ती लहान आहे पण वयाने लय मोठी आहे बरं का. ही ही इथं ही ही मूर्ती आहे ना, ही ही तिकडे. ओ संशोधक पोपाट घे रे बाबा, बाबा काय बोलायचं, आल्यासारखं घे रे बाबा.
देवाला. अरे नाटक्या पोरांनो. मित्रांनो, आम्ही तिला सोडली आहे. मग आमचा भाऊ बोलतोय नको बाबा, तर का बारका आहे, मोठं होईल ते, कोण येईल त्याला भेटेल, नाही तर आपल्यालाच भेटेल, नाही का? आपणच आलो तर आपल्यालाच भेटायची ती. पण हे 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 लक्षात ठेवा तुम्ही लोकांनो, आपल्या ब्लॉगमध्ये एखाद दुसरी शिवी असणार आहे, कारण की मराठी माणूस राव, शिवी शिवाय जमत नाही. हां, देवाचे ब्लॉग वगैरे असेल किंवा कोणते ब्लॉग पण असेल त्याच्यामध्ये नाही देऊ शकत, पण असे एका दुसऱ्या मित्रांसोबत आलो तर होणारच आपल्याकडनं, काय होणार. चला मित्रांनो, इथेच आम्ही आमचा ब्लॉग संपवतो. धन्यवाद. जेवढा पण भेटला 6-7 तेवढ्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. 9:30 वाजले मित्रांनो, उद्या कामाला जायचं ह्या. तर एवढंच बोलून आमचा ब्लॉग संपवतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी आणि गुड नाईट.